ठाण्याच्या कळवा इथला एक तरुण इंजिनियर रवी वर्मा, एक सामान्य माणूस ज्याने भारतीय नौदलाच्या गुप्त माहितीला हात घातला आणि ती थेट पाकिस्तानाच्या हातात दिली. ते कसं? एका फेसबुक प्रोफाईलच्या जाळ्यात अडकून. त्या प्रोफाईलचं नाव होतं पायल शर्मा. पण ही पायल कोण होती? ती एक सामान्य मुलगी होती का की I S आयची गुप्त एजंट? ही कहाणी आहे विश्वासघाताची, हनी ट्रॅपची आणि देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या एका गुप्तहेराची. रवी वर्माने चौदा युद्धनौका आणि पाणबुड्यांची माहिती शेअर केली, ज्यामुळे देशाच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला. एटीएसने त्याला कसं पकडलं आणि यामागे आणखी कोण कोण होतं? चला या प्रकरणाचा सविस्तर खुलासा करूया, जिथे प्रेमाच्या नावाखाली देशाशी गद्दारी करण्यात आली. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. रवी वर्मा, वय सत्तावीस वर्ष, ठाण्याच्या कळवा परिसरात राहणारा एक ज्युनियर इंजिनियर. तो एका खासगी डिफेन्स कंपनीत काम करत होता, त्यामुळे त्याला भारतीय नौदलाच्या डॉकयार्डमध्ये प्रवेश होता. रवीचं आयुष्य अगदी सामान्य होतं, नोकरी, कुटुंब आणि रोजच्या धावपळीतला एक तरुण. पण दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यात त्याच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट आला. पायल शर्मा नावाच्या फेसबुक प्रोफाईलची फ्रेंड रिक्वेस्ट आली. पायल शर्माने रवीला मेसेज केला, त्याच्या कामाची तारीफ केली आणि हळूहळू त्याच्याशी जवळीकता साधली. तिने स्वतःला एक प्रोजेक्टवर काम करणारी विद्यार्थिनी म्हणून सांगितलं, तुझं काम खूप इंटरेस्टिंग आहे, मला याबद्दल सांग ना, मला माझ्या प्रोजेक्टसाठी माहिती हवी आहे, असं ती म्हणाली. रवी जो साधा आणि भावनिक तरुण होता, तिच्या या गोड बोलण्यात तो अडकला. पण पायल शर्मा कोण होती? ती भारतात राहणारी कोणतीही सामान्य मुलगी नव्हती, तर पाकिस्तानाच्या I S आयची गुप्त एजंट होती, जी सोशल मीडियाच्या माध्यमातून भारतीय तरुणांना आपल्या जाळ्यात ओढत होती. पायल शर्मा सोबतच रवी वर्माचा संपर्क आणखी काही फेसबुक प्रोफाईलशी आला. प्रीती जयस्वाल, इस्प्रीत, आकृती आणि सिंगल कुमार हे सगळे प्रोफाईल्स बनावट होते आणि पाकिस्तानातून ऑपरेट केले जात होते. रवीने या प्रोफाईलशी चॅटिंग सुरू केली आणि त्याच्याकडून नौदलाच्या संवेदनशील माहितीची मागणी केली गेली. नौदल डॉकयार्डमध्ये मोबाईल फोनवर बंदी असूनही रवीने युद्धनौकांचे डिझाईन्स, पाणबुड्यांचे तपशील आणि नौदल अधिकाऱ्यांची माहिती लक्षात ठेवली. घरी परतल्यानंतर तो ही माहिती ऑडिओ, टेक्स्ट आणि डायग्रामच्या स्वरूपात पायल आणि इतर प्रोफाईल्सना पाठवत असे. त्याने चौदा युद्धनौका आणि पाणबुड्यांशी संबंधित माहिती, त्यांची रचना आणि स्थान आणि तांत्रिक तपशील पाकिस्तानला पाठवले. यामध्ये जहाजाचे फोटो, नकाशे आणि इतर गोपनीय माहितीचा समावेश होता. ही माहिती इतकी संवेदनशील होती की ती थेट देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचू शकत होती. पण रवीला याची माहिती होती का की तो पूर्णपणे या हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकला होता? तर त्याला काही काळानंतर याची जाणीव झाली होती. त्याने यातून बाहेर पडण्याचा प्रयत्नही केला, आपलं फेसबुक अकाउंट बंद केला, पण तिथेच I S आयच्या एजंट्सनी त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. त्याच्या खाजगी चॅट्स, फोटो आणि व्हिडिओज व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. रवी घाबरला आणि त्याने माहिती पाठवणं सुरूच ठेवलं. त्याला वाटलं कदाचित यातून सुटका मिळेल, पण तो चुकीचा होता. महाराष्ट्र एटीएस गेल्या सहा महिन्यापासून रवी वर्मावर नजर ठेवून होती.
त्याच्या संशयास्पद गतिविधींवर लक्ष ठेवलं गेलं आणि जेव्हा पुरावे गोळा झाले तेव्हा तीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्याला ठाणे येथून अटक करण्यात आली. एटीएसच्या तपासात समोर आले की रवी वर्मा दोन फेसबुक अकाउंट्स पायल शर्मा आणि इस्प्रीत यांच्याशी नियमित संपर्कात होता. त्याने व्हॉट्सअपद्वारे माहिती पाठवली होती. सध्या रवी एटीएसच्या ताब्यात आहे आणि त्याची कसून चौकशी सुरू आहे. यावर रवी वर्मा याच्या आईने प्रतिक्रिया दिली, माझ्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतल्यापासून माझं त्याच्याशी काहीच बोलणं झालं नाही. त्यांनी मला फक्त एवढंच सांगितलं की तो फेसबुक बंद करेल. पोलिसांनी सुरुवातीला पासपोर्टचं कारण सांगून त्याला नेलं होतं, पण त्यानंतर एटीएसनं त्याला ताब्यात घेतलं. माझ्या मुलानं काहीच केलेलं नाही, तो निर्दोष आहे. पोलिसांनी सुरुवातीला पासपोर्टचं कारण सांगून त्याला नेलं होतं, पण त्यानंतर एटीएसनं त्याला ताब्यात घेतलं. माझ्या मुलानं काहीच केलेलं नाही, तो निर्दोष आहे. यापूर्वीच्या सुद्धा असे हनी ट्रॅपचे प्रकरणे घडलेली आहेत. ही पहिली वेळ नाही जेव्हा भारतीय तरुण I S आयच्या हनी ट्रॅपमध्ये अडकले. याआधीही अशी अनेक प्रकरणं समोर आली आहेत. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस मध्ये आग्रा येथील ऑर्डिनन्स फॅक्टरीत काम करणारा रवींद्र कुमार हा I S आयच्या नेहा शर्मा नावाच्या बनावट प्रोफाईलच्या जाळ्यात अडकला. त्याने ही गोपनीय माहिती पाकिस्तानाला पाठवली होती. युपी एटीएसने त्याला अटक केली. त्याचबरोबर माझगाव डॉकयार्डमध्ये काम करणारा गौरव पाटील आणि दोन हजार अठरा मध्ये ब्रह्मोस मिसाईल प्रोजेक्टशी संबंधित एका तरुणाला I S आयने हनी ट्रॅपमध्ये फसवलं होतं. या प्रकरणातही फेसबुक आणि व्हॉट्सअप चॅटचा वापर करून संवेदनशील माहिती मिळवली गेली. अशी प्रकरणं दाखवतात की I S I social मीडियाचा वापर करून भारतीय तरुणांना भावनिक आणि आर्थिक प्रलोभ दाखवत आहे. यामुळे देशाच्या सुरक्षेला सातत्याने धोका निर्माण होतो. काय आहे honey trap हे आपण थोडक्यात पाहू. honey trap he I S आयची एक जुनी रणनीती आहे. यात बनावट प्रोफाईल्सद्वारे तरुणांना प्रेम, मैत्री किंवा शरीर संबंध आणि आर्थिक फायद्याचं आमिष दाखवलं जातं. एकदा का एखादा व्यक्ती जाळ्यात अडकला की त्यांना ब्लॅकमेल करून गोपनीय माहिती मिळवली जाते. रवी वर्माचं प्रकरण याचं ठळक उदाहरण आहे. रवी वर्माची कहाणी आपल्याला एक मोठा धडा शिकवते. देशाची सुरक्षा ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. सोशल मीडियावर कुणाशीही बोलताय, कुणाला माहिती देताय याची खबरदारी घ्या. एक चुकीचा मेसेज, एक चुकीचा फोटो आणि तुम्ही देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचू शकता. रवी वर्माने चुकीच्या मार्गाने पाऊल टाकलं आणि आज तो कायद्याच्या कचाट्यात आहे. पण यातून आपण काय शिकायचं? सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी दहा वेळा विचार करा. तुमचं प्रेम, तुमची भावना महत्वाच्या आहेत, पण देशाचं हित त्याहून मोठं आहे. I S I सारख्या एजन्सी आपल्या कमकुवतपणाचा फायदा घेतात, पण आपण सजग राहिलं पाहिजे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी स्टोरीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.